पूर्वी तुम्ही जर घरात बघितलं असेल तर ही सगळी संस्कृतीची ओळख जी आहे ना, ती आपोआप होत होती. कुठेतरी भजनांचे सूर कानावर पडले देवळातून, कुठेतरी शेतात गेल्यावरती शेतकऱ्यांची गाणी कानावर पडली, कुठेतरी विहिरीच्या बाजूला मोटेवरची गाणी, ही सगळी जी ओळख आहे ना, ही आपण पुढच्या पिढीला देत नाही. अशी समृद्ध माती, असा समृद्ध प्रांत, अशी समृद्ध भाषा मरण यातना का भोगते? मराठी माणसा इतका बुद्धीच्या कसोटीवरती प्रत्येक गोष्ट घासून घेणारा असा कोणीच नाही, मेहनतीला कमी नाही. मग महाराष्ट्र मागे का? मग मराठी मागे का? इंग्रज गेले, राजकीय गुलामगिरी संपली, पण सांस्कृतिक गुलामगिरी कायम आहे. आणि मला असं वाटतं की हेच आपल्या अधोगतीचं कारण आहे.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.
म्हणजे मराठी भाषा, मराठी माती, ज्या मातीमध्ये चक्रधर स्वामी जन्माला आले, ज्या मातीमध्ये ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ आणि असंख्य संत जन्माला आले, ज्या मातीमध्ये जिजाऊसारखी आई निर्माण झाली, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जगात सर्वोत्कृष्ट असलेला राजा निर्माण झाला, ज्या मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे धुरीणी, ज्यांनी समाज, तळागाळातला समाज आज जे म्हणतो आपण, तो सगळा वर आणला, ज्या महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाच्या चळवळीतून आणि स्त्री शिक्षणाच्या चळवळीतून हा महाराष्ट्र घडवला. अनेक नावं घेता येतील. मग त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण असतील, त्याच्यामध्ये आचार्य अत्रे असतील, त्याच्यामध्ये साने गुरुजी असतील, त्याच्यामध्ये अनेक, म्हणजे आठवत गेलो आपण तर कदाचित झाशीची राणी आपण कुठेतरी आठवायला लागेल, तात्या टोपे आठवायला लागतील, नानासाहेब पेशवा आठवायला लागतील, पहिला बाजीराव आठवायला लागेल, संभाजी महाराज आठवायला लागतील. अशी समृद्ध माती, असा समृद्ध प्रांत, अशी समृद्ध भाषा मरण यातना का भोगते? मराठी माणसा इतका प्रामाणिक माणूस जगात नाही, मराठी माणसा इतका चिवट माणूस जगात नाही, मराठी माणसा इतका परोपकारी माणूस जगात नाही, मराठी माणसा इतका बुद्धीच्या कसोटीवरती प्रत्येक गोष्ट घासून घेणारा असा कोणीच नाही, मेहनतीला कमी नाही. मग महाराष्ट्र मागे का? मग मराठी मागे का? हा प्रश्न मला पडतो. आणि मला असं वाटतं की जो महाराष्ट्र 50 वर्षापूर्वी होता, म्हणजे आमच्या लहानपणी होता, तो आता राहिलेला नाही.
बरोबर.
पिढ्या पिढ्यांनुसार तो बदलत गेलाय. तो कसा बदलत गेलाय की इंग्रजी भाषा हे वाघिणीचं दूध आहे. आता मी परवा जपानला जाऊन आलो, एकही बोर्ड इंग्लिशमध्ये नव्हता, तरी इंग्लिश लोक जातात तिकडे. जपानची जी काय उपकरणं आहेत त्याच्यावरती हल्ली हल्ली इंग्लिश यायला लागले, पण त्यांनी संपूर्ण जग काबीज केलेलं आहे. जपानी माणूस तांत्रिकदृष्ट्या शिखराला पोचलेला आहे, पण म्हणून त्यांनी जपानी संस्कृती सोडलेली नाही.
बरोबर.
चिनी माणूस वेगळ्या पद्धतीने भरारी मारतोय, पण त्यांनी आपली संस्कृती सोडली नाही. आपण मात्र ही इंग्लिश सांस्कृतिक गुलामगिरी स्वीकारली आहे. इंग्रज गेले, राजकीय गुलामगिरी संपली, पण सांस्कृतिक गुलामगिरी कायम आहे. आणि मला असं वाटतं की हेच आपल्या अधोगतीचं कारण आहे. आता मी माझ्या कार्यक्रमामध्ये परवा विचारलं की रेवा रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. म्हटलं रेवा म्हणजे काय हो? लोकांना माहीत नाही. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या प्रांताचा भूगोल माहीत नाही, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या प्रांताचा इतिहास माहीत नाही, तोपर्यंत तुम्ही इतिहास घडवायचा तर सोडा, तुमचं अस्तित्व शिल्लक राहण्याची कमीत कमी चान्सेस आहेत. तेव्हा आजही आपण जर ठरवलं, आज या क्षणाला मराठी माणसा जागा हो आणि हा मराठीचा झेंडा आपल्याला प्रत्येकाला पुढे न्यायचा आहे. आपल्याला कोणाला कमी दाखवून पुढे न्यायचं नाही. तुझा तू वाढवी राजा, तुझा तू वाढवी राजा, मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. ह्या सगळ्या गोष्टींमधनं आपण कुठेतरी पुढे जाऊ शकतो असा मला विश्वास वाटतो. ये पुरपेच गलिया, ये बदनाम बाजार, ये गुमनाम राही, ये सिक्कों की झनकार, ये इस्मत के सौदे और सौदों पे तकरार, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है, कहाँ है, कहाँ है, कहाँ है, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है.
क्या
हाच उद्देश घेऊन मी हा कार्यक्रम बसवला, आवाज की दुनिया. साहिरने 50 वर्षापूर्वी लिहिलं आहे, आजही ते तितकंच सत्य आहे. हे सिक्कों की झनकार म्हणजे आजही सगळीकडे भारतात हिंदुस्थानात सिक्कों की झनकारच चालू आहे. त्यांनी ते गाणं खरं म्हणजे वेश्यावस्तीवर लिहिलेलं होतं आणि आज देशाची ती परिस्थिती झालेली आहे. म्हणजे तो साहिर लुधियानवी नावाचा एक जो माणूस आहे तो किती द्रष्टा आहे. मग त्यानिमित्ताने मी उर्दूचा अभ्यास केला, त्यानिमित्ताने हिंदीचा अभ्यास केला, मग त्याचे भरपूर शो झाले. हे गाणं शेवटी जर घेतलं, ये पुरपेच गली असं काहीतरी रडासूर लावला तर लोक टोमॅटो फेकतील, अंडी फेकतील असं मला सांगण्यात आलं. पण मी म्हटलं नाही, हेच घ्यायचं, मला हे करायचंय, हे मला सांगायचंय, ह्याच्यातून मला हे प्रबोधन घडवायचं आहे, मला तो याच्यातून हिंदुत्व जागं करायचं आहे, मला याच्यातून हिंदुस्थानामधला माणूस जागा करायचा आहे. आणि त्याला इतका जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला, त्याचे जगभर प्रयोग झाले. अमेरिकेत 106 प्रयोग केले, प्रत्येक शहरात 2-2 3-3 प्रयोग केले. शिकागोला 5 प्रयोग केले एका शहरात. 2-3 वेळा आम्ही अमेरिकेला गेलो, 4 वेळा 5 वेळा.
मग त्याच्यानंतर अनेक मी कार्यक्रम केले, गाणे सुहाने केला. मग माणिक वर्मांचा कार्यक्रम आला. माणिक वर्मांची भारती आचरेकर त्यांची मुलगी, ती म्हणाली आपण माणिकताईंवर आम्हाला कार्यक्रम. तो एक सर्वांग सुंदर कार्यक्रम, म्हणजे माझ्यामुळे सर्वांग सुंदर नाही, माणिकताईंची गाणी आणि माणिकताईंचं जे काय त्यांचं जे काय शास्त्रीय संगीतामधलं जे काय कौशल्य आणि त्यांचा अतिशय प्रासादिक आवाज, यामुळे माणिक मोती सुपरहिट ठरलं.
आवाज.
भक्ती बर्वे त्याच्यात निवेदन करत होती, भारती आचरेकर गायला होती.
सर, मराठी बाणा हे तुमचं जे होतं त्याच्या निर्मितीची काय कथा आहे, आम्हाला ऐकायला आवडेल.
<laughs> मराठी बाणा कसं झालं, मी मगाशी सांगितलं की आम्ही लाला लजपतराय कॉलेजमध्ये एक पाऊण तासाचा कार्यक्रम सादर केला, पसायदान ते कसाईदान. तो पुढे आम्ही कोणाकोणाच्या घरात, कोणाला पूजेला, गणपतीला करता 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 व्यावसायिक रंगभूमीवर मंगलगाणी दंगलगाणी या नावाने आणला आणि त्याचे हजारो प्रयोग व्हायला लागले. लंडनला त्याच्यामुळे आम्ही गेलो, आम्हाला एक वेगळा कॉन्फिडन्स मिळाला. त्याच्यानंतर मी लंडनला मनचाहे गीत नावाचा एक कार्यक्रम केला, तिथेच हिंदी कार्यक्रम. तर त्याला जास्त गर्दी जमली आपल्या मराठी लोकांपेक्षा, कारण तिथे गुजराती लोक, मारवाडी, पंजाबी सगळे होते. त्यामुळे मी असा विचार केला की मराठी भाषा एक आणि 26 राज्य, म्हणजे याच्यापेक्षा 26 पट आपला व्यवसाय होऊ शकतो. म्हणून मी आवाज की दुनिया सुरू केला. त्याला सुद्धा सुपरहिट रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे आम्ही अख्ख्या भारतामध्येच नव्हे तर अमेरिका, दुबई, लंडन, बेल्जियम, ब्रोसेल सगळीकडे आम्ही कार्यक्रम केले. तो सुद्धा हिंदी संस्कृतीचा कार्यक्रम. म्हणजे जसं मराठीमध्ये आपण ज्ञानेश्वरांपासून ते आत्तापर्यंत असा प्रवास दाखवलाय, तसं हिंदीमधलं पहिलं काव्य हे कवी वाल्मिकींनी लिहिलं. आणि ते कसं लिहिलं, एका पारध्याने क्रौंच पक्षी मारला. तो पक्षी मारल्यावरती त्या पक्षाची तडफड बघून मा निषाद नावाचं त्यांना काव्य स्फुरलं. म्हणजे ह्या भारतामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये काव्य जे स्फूर्त ते कुठेतरी अतीव दुसऱ्याच्या दुःखातून स्फूर्त. आणि मग तिथून वाल्मिकींपासून रामायण, महाभारत, कृष्ण असं करत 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 आजच्या अगदी रोंबासोंबापर्यंत आलो मी. आणि मग शेवटी प्रश्न विचारला की हे सगळं बरोबर आहे, पण आता हे मागचं कोण करणार? ये पुरपेच गलिया, ये बदनाम बाजार, ये गुमनाम राही, ये सिक्कों की झनकार, ये इस्मत के सौदे और सौदों पे तकरार, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है, कहाँ है, कहाँ है, कहाँ है, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है.
क्या
हाच उद्देश घेऊन मी हा कार्यक्रम बसवला, आवाज की दुनिया. साहिरने 50 वर्षापूर्वी लिहिलं आहे, आजही ते तितकंच सत्य आहे.
हे सिक्कों की झनकार म्हणजे आजही सगळीकडे भारतात हिंदुस्थानात सिक्कों की झनकारच चालू आहे. त्यांनी ते गाणं खरं म्हणजे वेश्यावस्तीवर लिहिलेलं होतं आणि आज देशाची ती परिस्थिती झालेली आहे. म्हणजे तो साहिर लुधियानवी नावाचा एक जो माणूस आहे तो किती द्रष्टा आहे. मग त्यानिमित्ताने मी उर्दूचा अभ्यास केला, त्यानिमित्ताने हिंदीचा अभ्यास केला, मग त्याचे भरपूर शो झाले. हे गाणं शेवटी जर घेतलं, ये पुरपेच गली असं काहीतरी रडासूर लावला तर लोक टमॅटो फेकतील, अंडी फेकतील असं मला सांगण्यात आलं. पण मी म्हटलं नाही, हेच घ्यायचं, मला हे करायचंय, हे मला सांगायचंय, ह्याच्यातून मला हे प्रबोधन घडवायचं आहे, मला तो याच्यातून हिंदुत्व जागं करायचं आहे, मला याच्यातून हिंदुस्थानामधला माणूस जागा करायचा आहे.
अरे बाप.
आणि त्याला इतका जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला. आता ओळख कशी करून द्यायची? पूर्वी तुम्ही जर घरात बघितलं असेल तर आई मायेने, बाप ओरडून, काकीने समजावून, आजीने गोड गोड बोलून, ही सगळी संस्कृतीची ओळख जी आहे ना ती आपोआप होत होती. कुठेतरी भजनांचे सूर कानावर पडले देवळातून, कुठेतरी शेतात गेल्यावरती शेतकऱ्यांची गाणी कानावर पडली, कुठेतरी विहिरीच्या बाजूला मोटेवरची गाणी, ही सगळी जी ओळख आहे ना ही आपण पुढच्या पिढीला देत नाही आहोत. आता मुलांना मोठ म्हणजे काय ते समजावून सांगायचं असेल तर फार मोठा प्रश्न आहे. ते आमच्या डॉक्टर आहेत, होत्या म्हणजे आता बीना पंडित म्हणून, त्या म्हणाल्या की अशोक, तुझ्या मंगलगाणी दंगलगाणीमुळे ना माझ्या नातवांना मी मराठी संस्कृती काय आहे ते मी I could tell them की I could, म्हणजे त्यांनी बघितल्यामुळे त्यांना समजेल, नाहीतर ही आम्ही कसं त्यांना एक्सप्लेन करणार. मग ते काम आपण प्रत्येकाने जर करायचं ठरवलं तर प्रत्येकजण अशा अशा पद्धतीने मी मराठी बाणाच्या रूपाने करतोय, तुम्ही आणखी वेगळ्या रूपाने करा, तुम्ही आणखी वेगळ्या रूपाने करा. तेव्हा ही ओळख प्रसंगी गोड बोलून, प्रसंगी कान धरून, प्रसंगी मुस्काटात मारून, प्रसंगी लाथा घालून आणि प्रसंगी त्याला स्फुरण देऊन ही ओळख पुढे होणं जाण्याची आवश्यकता आहे. ती मराठीला पुढे नेईल आणि ही जबाबदारी आता आपल्या पिढीची आहे असं मला वाटतं.
एवढं छान आपल्याला सरांनी एवढी छान माहिती दिलेली आहे. या निमित्ताने एक फार वेगळा प्रश्न मला विचारायचा आहे. म्हणजे कलाकार, दिग्दर्शक वगैरे म्हणजे सगळेच बाजू तुमची पैलू आहेत. व्यावसायिक सुद्धा आहात तुम्ही, बिझनेस पण करता. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा आंबा तुम्ही देशभरात, जगभरात पोहोचवलाय, काय सांगाल?
<laughs> नाही, कलाकारांपेक्षा तो बाजूला नाही आहे. आंबा विक्री करणं ही सुद्धा एक मोठी कला आहे.
ते
कारण आंबा असा आहे ना, ही वस्तू अशी आहे की ती आज विकली नाही तर उद्या सडणार आहे. त्यामुळे त्याला झटकन विकण्याची कला ज्याला प्राप्त झाली तोच आंब्याच्या धंद्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. माझे वडील क्रॉफर्ड मार्केटमध्ये हमाली करायला आले. हळूहळू तो व्यवसाय शिकले. त्या व्यवसायात त्यांनी पाय रोवला, हळूहळू भागीदारी केली. मग नंतर स्वतंत्र झाले 69 साली. मला असं वाटतं की त्यानंतर मग त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. आणि मी MA झाल्यानंतर मला त्यांनी पुढील शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी असताना दिली नाही आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही माझा व्यवसायच केला पाहिजे. त्यावेळी मी खूप चिडलो, खूप रागावलो, परंतु पर्याय नव्हता, कारण पैसे नव्हते माझ्याकडे. पण त्यांनी जे केलं ते काहीतरी त्यांच्या मुखातून ईश्वरच बोलला असावा, ते द्रष्टे असावेत. त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध मी जर गेलो असतो तर कदाचित तिथे कुठेतरी बोस्टन युनिव्हर्सिटीमध्ये मी लेक्चर देत असतो. पण मला असं वाटतं की मराठीसाठी, मराठी भाषेसाठी मला काही करता आलं असतं की नसतं, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांच्या त्या मला जाऊ न देण्यामुळे माझं आयुष्याचं खरं सोनं झालं असं मला वाटतं. आणि तो आंब्याचा व्यवसाय त्यांना शब्द दिल्याप्रमाणे मी गेली 42 वर्ष आंब्याचा व्यवसायसुद्धा करतोय. तेव्हा आंब्याचा व्यवसाय हा सुद्धा एक मराठी बाणाच आहे. कारण मराठी माणूस हा धंद्यात मागे असतो. का मागे असतो? कारण त्याला तेवढी मेहनत करता येत नाही. आम्ही सकाळी 6 वाजता जातो, रात्री संध्याकाळी 7 वाजता आंघोळ करतो, परत शोला जातो, रात्री 12 वाजता येतो, 1-1:30 वाजता झोपतो, परत सकाळी 7ला जातो. एवढी मेहनत करायची कोणाची ताकद नाही, पण ती मेहनत केल्याशिवाय तुम्ही कधीच यशस्वी होणार नाही. तेव्हा आंब्याचे माझ्यावर फार उपकार आहेत. आणि त्यानिमित्ताने कोकणातले संस्कार सुद्धा आले, जे मराठी भाषे मगाशी मी तुम्हाला ज्या कोकणातलं सांगितलं, माझ्या घोवाचो कागद इलो गे आहे धाड मुंबईक माका, ते थडे एकले गे मी हाडे एकला गे, ते थडे एकले गे मी हाडे एकला गे, मनातल्या मनात झुरतय आपला गे, कसा समजत नाही तू का गे, असं ते गाणं आहे माझं. आला इकडे मुंबईला, बायकोला नाही घेऊन आला, मग बायकोची काय अवस्था तिकडे आहे ते सगळं सांगणारी म्हणजे अशी काही गाणी मी तयार करू शकलो. कोकणाचं निसर्ग सौंदर्य, कोकणातली गोड माणसं, ह्या सगळ्यांचं सानिध्य माझं आयुष्य त्यांनी समृद्ध केलं. आणि म्हणून मी आंब्याच्या बाबतीमध्ये, आंब्याचे दुसरं वैशिष्ट्य असं की आमच्याकडे गिरायकं सगळी भैये, बिहारी, UPचे सगळे लोक आहेत. मग कोण मला आता सांगता येईल की हा बोलतोय ना थोडा, हा अरे हा अलाहाबादचा असणार, हा बोलतोय ना हा गोड फार बोलतोय, हा बनारसचा असणार, हा सो पढा और एक प्रतापगढा, सो पढा और एक प्रतापगढा. प्रतापगडची माणसं खरोखर हुशार असतात. तेव्हा प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याचं तिकडे मला सगळं त्याचा फायदा मला हिंदी कार्यक्रम करताना झाला. जानकी बाबू म्हणून एक आमचे ब्राह्मण आहेत प्रतापगडचे, म्हणजे काकदृष्टी बको ध्यानम, काकदृष्टी बको ध्यानम, श्वान निद्राश मिताहारम.
तथैवच परदेश गमनम विद्यार्थी पंचलक्षणम. विद्यार्थ्याची दृष्टी कशी असावी? काकदृष्टी, म्हणजे कावळ्यासारखी दृष्टी असावी. ध्यान कसं असावं? बको ध्यानम. एकदा एक विषय घेतला की त्याच्यावरती बरोबर. श्वान निद्रा, त्यांनी झोपेचा वगैरे विचार करायचा नाही, त्यांनी कुत्र्यासारखं जरा काय आवाज आला की कुत्रा पहिला उठतो. श्वान निद्रा च मिताहारम, जरा कमी खायला पाहिजे त्यांनी. तथैवच परदेश गमनम, केल्याने देशाटन मनुजा येतसे शहाणपण. विद्यार्थी पंचलक्षणम, ही विद्यार्थ्याची 5 लक्षणं आहेत. आणि तुम्ही जर विद्यार्थी असाल तर प्रत्येक गोष्टीकडे कावळ्याच्या नजरेने बघा, प्रत्येक गोष्टीकडे बगळ्याच्या ध्यानाप्रमाणे बघा, प्रत्येक गोष्टीकडे कुत्र्याप्रमाणे सावध राहा आणि प्रत्येक गोष्टीकडे मिताहार म्हणजे हाव करू नका. आणि परदेशगमनम, आता परदेशगमनम तर माझं झालं, अख्खा भारत फिरलो, अख्खा जग फिरलो, अल्ला महाराष्ट्रात सगळीकडे अख्ख्या म्हणजे गोंदियापासून ते चांद्यापासून बांद्यापर्यंत कार्यक्रम केले. त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं माझ्या कार्यक्रमातून येणं क्रमप्राप्तच होतं. पण आंबा सलामत तर कार्यक्रम 50, कारण कार्यक्रमाचा काय भरोसा नाही, कधी नुकसान जाईल, कधी नफा होईल, त्याच्यामध्ये काय पैसे मिळतील असं नाही. पण त्यामुळे आंब्याचा व्यवसाय स्थिर असल्यामुळे मी ते कार्यक्रम इतके करू शकलो. त्यामुळे सर्वात पहिला नमस्कार आंब्याला आणि अर्थात त्या मराठी आंब्याला. वसंत ऋतू आज आला, गाऊ लागली कोकिळा, रानी बहरला मोहर हिरवा, फळांचा राजा हा आला, फळांचा राजा हा आला. रानाच्या मनाला, पाखर पक्ष्यांना, झाडांना पानांना आनंद लई लई झाला. आला आंब्याचा मोसम आला. आंब्यामध्ये काय झालं, आंबा आणि गणपती ह्याच्या मी बघतो ते दोन्ही जवळ यायला लागले ना सीझन, की असा माणसांमाणसांमध्ये उत्साह निर्माण होतो. आणि तो ज्या वेळेला गणपती बघा, गणपती उत्सवात आपल्याकडे अचानक एक उत्साह निर्माण होतो. म्हणजे नुसता तो नाचण्यापुरताच मर्यादित नाहीये, तो सगळ्याच बाजूने उत्साह. तसा आंब्याचा आहे, आंब्याचा मोहर आला, आंबा आला, आंबा खायला मिळाला, माणसाला एकदम म्हणजे तो वीक पॉईंट आहे आपला. आणि आम्हाला असं कळलं की तो अरबांचा पण वीक पॉईंट आहे, त्यामुळे आम्ही तो एक्सपोर्ट केला. मग नंतर तो बिल क्लिंटनला मी पहिल्यांदा आंबा खिलवला. त्यावेळी ते ताजला का ट्रायडन, म्हणजे ट्रायडनचं आधीचं नाव काय होतं, तिथे उतरले होते. मग तो आंब्याचा अमेरिकेला जाण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. मग त्यासाठी भाभा संशोधन केंद्राने आम्हा त्याचं इरिगेशन कसं करायचं याच्यावरती केलं. आणि आज तो आंबा अमेरिकेला पण जाऊ लागला, तो कॅनडाला जातो, तो युरोपमध्ये जातो, तो दुबईला जातो, तो मस्कतला जातो, तो सगळ्या आखाती देशांमध्ये जातो. इतकंच काय, न्यूझीलंडला जातो, सिंगापूरला जातो. आज अख्खा हा महाराष्ट्राचा मराठी खऱ्या अर्थानं एकमेव आहे, मोनोपॉली आहे. महाराष्ट्राचा हापूस हा खरा मराठी बाणा आहे जो जगामध्ये राज्य करतोय.
खरंच म्हणजे आज अशोक सरांचं केवढं ऐकायला आपल्याला मिळालं की फक्त मराठी भाषेपुरतंच नाही, मराठी भाषेच्या सगळ्याच बाजू आज त्यांनी मांडल्या आहेत. आणि आज खरं तर आमचं खरं अहोभाग्य म्हणता येईल की आज आपली भेट झाली आणि आम्ही तुम्हाला तुमच्याविषयी जाणून घेऊ शकलो, तुमचे विचार जाणून घेऊ शकलो. तर खरं तर ह्या एपिसोडचे अनेक भाग होतील आणि खरं तर तुम्ही असंच बोलत राहावं असं वाटत होतं, पण आपणही थांबूया आणि पुढच्या भागात भेटूया. तोपर्यंत मराठी भाषा बोलूया आणि मराठी भाषेचा हा झेंडा फडकवूया. धन्यवाद.
धरुया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरुया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.